नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊसमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. ही केळीची बाग आज एकशे चाळीस ते पंचेचाळीस दिवसांची बाग आहे आणि जागजी गाव, तालुका आणि जिल्हा दोन्ही धाराशिव आहे. आणि नानासाहेब भीमराव सावंत हे शेतकरी. नानासाहेब, सगळी बाग आपली किती रोपांची?
एक सत्तावीसशे रोपांचे आहे.
सत्तावीसशे रोपांची.
मोठे मोठे झालं.
आणि सगळ्यात म्हणजे आधी एक सुरुवातीला सांगा की तुमच्याकडे सगळं क्षेत्र किती आहे?
सगळं क्षेत्र आपल्याकडं नऊ एकर.
नऊ एकर. काय काय पीक आहेत त्याच्यात आता मोठे बोल?
त्याच्यात आता त्याच्यात आता कांदा, हरभरा, केळी एवढंच.
हम्म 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 एवढंच ह्यात. पण ह्यात केळी लागवड करायचं असं का डोक्यात आलं किंवा का कसं काय ठरलं?
हे भुसारमध्ये थोडं काय परवड नाही गेलं, तर ते थोडे चार पैसे राहते त्याचे.
बर. हम्म
केळीचा केळीचा हिशोब केला जाऊ लागला.
हम्म हम्म आणि मग त्यानंतर केळी, ह्याच्या आधी गावात कोणी केळी लावली होती, बघितलं होतं, काय केलं?
त्यानंतर ह्या ह्याच्या अगोदर नाही बघितलं मी काहीच.
डायरेक्ट तुम्ही आपले मोबाईलवर युट्यूबवर बघत होता, त्यानुसार लागवड केली केळी लावली.
डायरेक्ट आम्ही यूट्यूबवर यूट्यूबवर बघून डायरेक्ट आम्ही केळी लावली.
तर दुष्काळग्रस्तच म्हणला तरी काय हरकत नाही, पूर्ण जिल्हा तुमचा धाराशिव.
दुष्काळग्रस्त दुष्काळ
दुष्काळी दुष्काळी
आणि अशा ठिकाणी चांगल्या पद्धतीने केळीची बाग आत्ता डेव्हलप केलेली आहे नानासाहेबांनी. आणि सुरुवातीपासून ह्या पाच महिन्यातलं काय प्रयत्न आहेत ही पण आता त्यांच्याकडनं आपण, ही टोटल सत्तावीसशे रुपये आहेत, बरोबर?
सत्तावीस
सत्तावीसशे रुपयामध्ये व्हायरसचं काय प्रमाण तुम्हाला नाही?
व्हायरस नाही कुठं दिसून आलं.
तो व्हाय म्हणजे ही काय फक्त व्हिडिओ काढतोय म्हणून तुम्ही इथं प्रत्यक्ष येऊन बघितलं तरी सुद्धा चालेल. अशा पद्धतीनं इथली डेव्हलपमेंट झालेली. आणि ही काय सगळं फक्त आमची रोप आहेत म्हणून नाही, स्वतः शेतकऱ्याचे कष्ट, त्यासोबतचं सगळं व्यवस्थापन, वेळच्या वेळेचं नियोजन, ह्या सगळ्या गोष्टी पण तितक्याच महत्वाच्या असतात की नुसती बाबा नुसती एखाद्या कंपनीची रोपं लावली म्हणूनच ह्या सगळ्या गोष्टी होत नाहीत. तर ह्या नियोजनात यापूर्वी ह्या क्षेत्रात आपण काय काय घेत होतो, पिकं काय घेत होतो ह्यात?
या पिकात कांदा, ज्वारी, हरभरा एवढंच.
कांदा, ज्वारी, हा भुसारच पिकं. म्हणजे बागायती पीक कधी ह्या ह्याला माहीतच नाही.
हा भुसारच. नाही नाही, बागायत पीक नाहीच.
बरं. आणि शेणखताचा वापर काय केला आपण ह्या बागेला?
शेणखताचा वापर नाही काहीच.
नाही केला, म्हणजे कारण काय तरी?
एक आमच्या इकडे ते डुकराचा डुकराचा सुळसुळाट असल्यामुळे शेणखताचा वापर केलाच नाही आम्ही.
बरं, म्हणजे काय होतं, वळ येतात का जास्त शेणखत टाकलं तर काय होते का?
हां, शेणखत टाकल्यामुळे ते ती
डुकरं डुकरं जास्त ते किडं बनतात,
हा,
खिडमीसाठी उकरण्यासाठी आपलं ती खाण्यासाठी उकरते.
किडं बनल्यामुळे डुकरं जास्त येऊन उकरायला झाड उकरायचं.
असं आहे.
हां,
हे एक नवीन मुद्दा आहे की जिथं रानडुकरच आहेत
तरी झाडं आमची सर साधारण रानडुकरं तरी साधारण अडीचशे ते तीनशे झाडाची बुकना केली,
रानडुकर.
नुकसान झाले, जवळ अडीचशे ते तीनशे झाडं रानडुकरांनी इथं शं नुकसान केलेलं आहे.
नुकसान झाली.
तर हे सगळ्या नियोजनात ख शेणखत झालं. एक रासायनिक खताचा डोस आपण इथं किती दिलेत आतापर्यंत ह्या पाच महिन्यात?
या पाच महिन्यात रासायनिक खताचे दोन डोस झाले.
दोन डोस झाले. आणि काय ड्रीपमधनं परत काय सोडलं असेल ते लिक्विड काय.
ड्रीपमधून काही लिक्विड.
तर दोन भेसळ डोस आणि आता एक फळाचा एक डोस होईल. एक साधारणतः दीड एक दीड ते पावणे दोन महिन्यात ह्याची वेन सुरू होईल. साधारणतः दहा पासून अकरा बारा पर्यंतच्या फाण्या इथे दिसतील. अशा पद्धतीचा आत्ता बुंद्याचा घेर तर दिसतोय, पण जर पाणी कमी नाही पडलं आणि खत व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने राहिलं तर निश्चितच शंभर टक्के इथे तीस पस्तीस किलोची रास बघायला काय अडचण नाही. अशा पद्धतीचं इथलं नियोजन आहे. आणि ह्या सगळ्या नियोजनात नानासाहेब आत्तापर्यंत काय रोपं, खतं, काय फवारण्या, औषधं किंवा लेबर, काय मजूर, ट्रॅक्टर बिक्टर ह्या सगळ्याला आतापर्यंत किती रुपये खर्च आला असेल ह्या बागेला सत्तावीसशे रोपांना?
तर सगळं अंदाजे ऐंशी पंच्याऐंशी हजार रुपये खर्च होतो.
एक साधारणतः पंच्याऐंशी हजार रुपयेपर्यंत खर्च सांगतात ते शेतकरी. आणि एक लय मोठं कॅल्क्युलेशन काय सांगत नाही. तसे तर इथली भौगोलिक परिस्थिती बघितलं सगळं म्हणजे पूर्ण असं काय मला बाग आहे ती काय इथं दिसलंच नाही, आजूबाजूला तर
नाही, लय मोठं जास्त बागायत नाही.
नाही नाही अवघड आहे.
नाहीच आहे.
अरे
हिरवं म्हणलं तर फक्त डोळ्याला इथं एवढंच दिसतंय.
पाण्याची परिस्थिती साहेब नऊशे फूट बोर मारत होता तेव्हा फरक मिळाला.
नऊशे नऊशे फुटापर्यंत बोर मारा.
आता आपला किती फूट असेल?
आता आपला आठशे दहा फुट आहे.
आता आठशे दहा फूट बोर आहे बाई.
किती मोठं रेकॉर्ड आहे की ही केळीच्या बागेला आठशे दहा फुटाचा बोर आहे आणि तिथून पाणी आठशे दहा फुटावरनं ह्या केळीला देऊन आज इथपर्यंत नानासाहेबांनी बाग जोपासलेली. आणि काय म्हणू आपण ती अडचणी तर शेतकऱ्याच्या पाचवीलाच पोचलेलं आहे. जून जुलै कोरडा गेला, ऑगस्ट ह्या वर्षी पाऊस पण नाही.
पाऊसच नाही.
पाऊस नाही, पाऊस
जरी पाऊस काळ असला तरी पण अजून ह्याच्यामध्ये चांगला फरक किंवा अजून मोठी बाग ही तुम्हाला इथं बघता आली असती, रुंदी पानांची उंची वाढली असती, बऱ्याच
फरक पण असतो.
पावसाच्या पाण्याने थोडं फरकच पडतो ना.
गोष्टी फरक पडला. आणि नॅचरली झालं ना, शेवट वडून पाणी आपण किती जरी दिलं आणि फरक दाखवतो त्याचा चांगलाच.
वडून दिलं नॅचरल.
म्हणजे मग तरी पण बाग लावल्यापासून किती पाऊस झाला मोठं?
दोन दोन तीन पाऊस झाले मोठे.
दोन तीन, म्हणजे एकदम मोठे पण म्हणता येणार नाही, पण
लय मोठे नाही,
मध्यम मिडियम मध्ये
मीडियम आपले मीडियम
मीडियममध्येच
दोन तीन चार पाऊस झाले झाले हे आताचा कालचा धरून.
मध्ये. तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये एक साधारणतः ऐंशी पंच्याऐंशी हजार रुपयेपर्यंत खर्च आहे. एक मोठं कॅल्क्युलेशन काय मी सांगत नाही, पण एक ह्यातून एक सत्तर टन जरी माल आपण गृहीत धरला, कमीत कमी मुद्दाम सांगतो, जर चांगली परिस्थिती राहिली, पाणी खत व्यवस्थापन राहिलं, निसर्गानं थोडीशी साथ दिली तर एक चांगलं नव्वद टनापर्यंत सुद्धा निघेल. पण जास्त मोठं कॅल्क्युलेशन न सांगता एक सत्तर टन जरी माल आपण इथं गृहीत धरला आणि एक साधारणतः आजचा रेट तीस रुपये आहे, पंधरा बी नाही धरला, वीस रुपये पण नाही धरला, दहा रुपयानं जरी इथं कॅल्क्युलेशन केलं तर एक पाच सहा लाख रुपयाचं उत्पन्न व्हायला काय अडचण नाही. आणि खर्च अजून बी म्हणतोय पुढच्या येणाऱ्या एक चार पाच महिन्यात एक पन्नास हजार खर्च झाला म्हणजे एक दीड लाख रुपये सगळ्या बागेला खर्च हा होईल.
हो सर.
पहिले दिलं
अशा पद्धतीची ही बाग नानासाहेब भीमराव सावंत, गाव जागजी, तालुका आणि जिल्हा धाराशिव इथला हा केळी banana house tissue culture केळीचा प्लॉट आहे. तर धाराशिव मधल्या काही शेतकऱ्यांना जर प्लॉट बघायचा असेल काय परिस्थिती आहे या बागेची, तर तुम्ही इथं येऊन सुद्धा प्रत्यक्ष बघू शकता. आणि एक रिक्वेस्ट आहे शेतकऱ्यांना, अशा काही शेतकऱ्यांच्या बागा आधी बघा कशा पद्धतीने आहे काय, तुम्ही बी आधी कोणाच तर बघितलेलंच असेल, असं म्हणजे एक व्हिडिओ तरी कमीत कमी बघितले
बघित व्हिडिओ
व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओ.
ना, न बघता तर असं डायरेक्ट तुम्ही डोळे दाखवून तर लगेच केळी लावली नाही.
व्हिडिओ
थोडासा अभ्यास केला, बघितलंय आणि त्यानंतरच निवड केली.
व्हिडिओ व्हिडिओ.
तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातले, तालुक्यातले अशा बागा आहेत, त्या बघा तुम्ही आणि मग त्याच्यानंतर केळी लागवडीचा निर्णय घ्या. मी संदीप जाधव पाटील, बनाना हाऊसमधून, धाराशिव. धन्यवाद.